मी सविता कुलकर्णी, नागपूर न्यूज ट्वेंटी फोरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहोत. अ, यावेळच्या लोकसभा निवडणुकीचे तडफदार उमेदवार विकासजी ठाकरे अ, हे काही मतांनी प- यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांच्यासोबतच आम्ही अ, विशेष बातचीतमध्ये ते आमच्याबरोबर आता सोबत आहेत आणि अ, त्यांच्या अ, आम्ही जो पराभव झाला त्याविषयी आम्ही जाणून घेऊया. अ, सर नमस्कार. काय सांगणार की हा तुमचा जो पराभव आहे, म्हणजे बऱ्याच कमी मतांनी तुमचा पराभव झालेला आहे, काय सांगणार आपण या निवडणुकीचं?
मला वाटतं की निवडणुकीमध्ये एक जण पराभूत होतो, एक विजयी होतो. <clears throat> मी निवडणुकीत पराभूत झालो आहे, तरीसुद्धा माझ्यासमोर जे उमेदवार होते ते देशाचे केंद्रीय मंत्री, भारतीय जनता पक्षाचे देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेले आणि दहा वर्ष त्यांच्याजवळ एवढं मोठं खातं होतं की त्याचं काम साऱ्या जगाला दिसलं आणि त्याच्या आधारावर ते बोलत होते की मी पाच लाख मतांनी निवडून येईल. मग अशी चर्चा चालत होती की आमच्याही महाविकास आघाडीतले काही लोक सांगायचे की त्यांना अनअपोज करून द्या.
हं.
तर मला वाटतं की अशा व्यक्तिमत्वाच्या विरोधात नागपुरातल्या जनतेने त्यांना आधी दोन अठराचं मताधिक्य याच्या आधी होतं आणि आता एक सदतीस नाही, तर इतक्या मताचं फरकानं मला निवडून दिला, हा माझा विजय आहे. मला वाटतं की त्यांना जी मिळालेली मतं आहे ती प्लस झाली असती तर मी समजलं असतं की नागपूरच्या जनतेने मला नाकारलं आहे.
अ, सर हे सांगा की म्हणजे काटेची टक्कर खूप मोठी होती, अ, गडकरी वर्सेस अ, विकासजी ठाकरे, आणि तुम्ही ई व्ही एमचे पण मुद्दे भरपूर उचलून धरले, तर मग कुठेतरी हा मुद्दा होता काय असं तुम्हाला वाटतंय?
मला नाही वाटत की <clears throat> या निवडणुकीत ई व्ही एम विषयी कोणीच बोलून झालं नाही आहे, याच्या आधी बोलत होतं. मला वाटतं यावेळेस ई व्ही एम सेट करणं वगैरे बंद झालं असेल. पण असं होतं की ज्या पद्धतीची निवडणूक झाली आणि माझ्याजवळ वेळ कमी होता, मी पंधरा दिवसातच प्रचार केला. पक्षाने मला आदेश दिला लढायचा. जर मला पक्षाने आधीच सांगितलं असतं एक वर्ष पहिले तर चित्र दुसरं दिसलं असतं.
तर सर्वांनी तुमचीच पसंती दिली होती. अख्ख्या नागपूरभर अ, विकास भाऊंचाच म्हणजे झेंडा लहरत होता आणि प्रत्येक ठिकाणातून दक्षिण पश्चिमपासून उत्तरपर्यंत, अ, पूर्वपर्यंत की तुमचंच म्हणजे अ, विकास ठाकरेच यावं असे लोकांची मनपसंती होती. पण अ, म्हणजे ही मनपसंती कमी का झाली या एवढ्या मतांनी?
नाही, लोकांची मनपसंती होती आणि म्हणूनच तुम्हाला जे मताधिक्य दिसून ना, सव्वा पाच लाख मतं मी घेतलेले आहे आणि माझ्यासमोरचे उमेदवार ऑलरेडी त्या पदावर आहेत, दोन टर्मपासून खासदार आहे, त्यांना केंद्रीय मंत्रिपद मिळालं आहे, त्यांचा जो अधिकार आहे त्या त्या अधिकारावर त्यांनी विकास केला आहे.
आणि मग ते दहा वर्षातलं त्यांचं तुम्ही माझं कम्पॅरिझन कसं करता? त्यांच्या एवढ्या मोठ्या कामासमोर नागपूर शहरातल्या लोकांनी त्यांची आघाडी दोन अठराची एक सदतीसवर आणली, यावर विश्लेषण व्हायला पाहिजे.
तुम्ही
त्यांनी घोषणा केली होती की मी पाचनी येईन, ते पाचनी नाही आले ना. ते जितके होते दोन <clears throat> अठरा, त्या दोन अठरानी यायला पाहिजे होतं, पण ते एक सदतीसनी आले.
तुम्ही तुम्हाला काही वेळ कमी पडली की तुम्हाला तिकीटच उशिरा देण्यात आलं?
आणि मी लढणारच नव्हतो. मला पक्षांनी सांगितलं लढा, मी लढलो पंधरा दिवसात. आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या लोकांनी इंडिया आघाडीच्या निवडणूक उचलून धरली, म्हणून सव्वा पाच लाख मतांपर्यंत आम्ही गेलो.
नाना भाऊंचं प्रत्येक ठिकाणी बॅनर दिसते ना, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि मुख्यमंत्री पदाचा पुढचा त्यांचा दावा केला जातोय, काय
हो, नागपुरात या विदर्भ महाराष्ट्रात जर महाविकास आघाडीचं सरकार बनत असलं आणि काँग्रेसकडनं नाव आलं तर नानाभाऊचंच येणार आहे, कोणाचं येणार आहे? कारण की त्यांची मेहनत आहे.
पुढल्या विधानसभेची तयारी काय सांगाय काँग्रेस पक्षाची?
पुढल्या विधानसभेची <clears throat> तयारी या दोन तीन दिवसातच आमची सुरू होणार आहे आणि आम्ही कामाला लागलो.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद.